हे ने आमचे नेते विरोधी नेते सन्मान्य राहुलजी गांधी हे विदेश दौऱ्यात असताना त्यांनी मुलाखत केली तर मुलाखत कोणत्या समाजा किंवा धर्माला अपमान अपमाव अपमानवत असं दिलेलं नाही आहे पण त्यांच्या त्या वक्तृत्वाला भारतीय जनता पार्टीने तोडून मरून काही विशिष्ट समाजासमोर ते दाखवलेलं आहे आणि त्यामुळं ते एक मारवा म्हणून आहे तो आमदार एक खासदार माहिती मला वाटतं खासदार आहे आमदार आहे ते राहुल गांधी यांना जीव माने स्तंभी दिलं त्याच्या निषेधासाठी आम्ही तर हा मोर्चा आयोजन केला आहे तर राहुल गांधी यांना झेड प्लस सुरक्षा दिली पाहिजे आणि राहुल गांधी यांना कोणत्याही प्रकारचा जर हल्ला झाला तर हा देश गप्प नाही निश्चित भारतीय पार्टी जनता पार्टीने आणि तो मारवा जे याबद्दल काही काय बोला बोलत असेल त्याचा आम्ही निषेध करतो आहे आणि त्याबद्दल आम्ही हा आंदोलन केलं आहे